तुमच्या डोळ्यात दिसायला मला.
जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, मनोजदादा जरांगे पाटलांनी आता नवा लढा पुकारला आहे आणि तो म्हणजे महाराष्ट्र राज्याचा दौरा करत करत आरक्षणाबरोबरच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी नाही तर कर्जमुक्तीसाठी आंदोलन छेडण्याचा मानस धरला आहे. आता राज्यामध्ये विविध भागामध्ये राज्यव्यापी गाव तालुकानिहाय म्हणजे विधानसभा निहाय ज्या घोंगडी बैठका होणार आहेत, त्या बैठकाच्या अनुषंगानं मनोजदादा जरांगे पाटलांनी हा मुद्दा उचलला आहे. त्याची सुरुवात कुठून करावी यासाठी विदर्भातील अमरावतीवाले म्हणतात आमच्याकडून करा, तर पुणेवाले म्हणतात आमच्यापासून करा, तर मुंबईवाले म्हणतात आमच्यापासून करा, तर मावळवाले म्हणतात आमच्यापासून करा. या सर्वांचा सारासार विचार करून जरांगे पाटलांनी सांगितलं की पूर्ण महाराष्ट्र आपला आहे, सुरुवात कुठूनही केली तरी काही फरक पडत नाही. त्यासाठी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये त्यांनी आपण ही सुरुवात पहिला टप्पा म्हणजे गेवराई, माजलगाव, आष्टी इथून करू असं त्यांनी सुतोवाच केलं. आणि या महाराष्ट्र दौऱ्यामध्ये एका एका विषयाला हात घालण्यासाठी, कारण महाराष्ट्रामध्ये जे 5-6 विभाग आहेत या प्रत्येक विभागाचे वेगवेगळे प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नाच्या अनुषंगानं त्या गोष्टी समजून घेणं तितकंच महत्त्वाचं असल्याचं सुतोवाच देखील संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलं आहे. त्यावेळेस राज्यभर बैठका घेणे आणि तेथील मग आता नाशिक असेल, तेथील कांद्याचा प्रश्न असेल, नागपूर असेल, तेथील संत्र्याचा प्रश्न असेल, मराठवाडा विदर्भामधील सोयाबीन कापसाचा प्रश्न असेल, कोकणातला धानाचा प्रश्न असेल, अशा अनेक बाबी गृहीत धरून त्या अनुषंगानं चर्चा घडवून महाराष्ट्रव्यापी मराठा आरक्षणाबरोबर सर्वसमावेशक असं शेतकरी आंदोलन उभं करण्याचा जो मानस धरला आहे त्याचं कारण असं शेतकऱ्यांच्या पिकाच्या झालेल्या नुकसानीचे फसवे पंचनामे होतात, पण त्यांना अनुदान मिळत नाही, पीक विमा मिळत नाही किंवा नुकसान भरपाई मिळत नाही. शेतीमालाला हमीभाव मिळत नाही. शेतमाल बाजारात आला की भाव पडतात आणि शेतकऱ्यापासला माल संपला की भाव वाढतात. या मुद्द्यावर आवाज उठवण्यासाठी शेतकऱ्याचं आंदोलन छेडण्याचा विचार मनोजदादा जरांगे पाटलांनी व्यक्त केला. आता यांनी बऱ्याचशा योजना आणल्यात. लाडका भाऊ असेल, लाडकी बहीण असेल आणि कालच्या बीडमधून तर लाडका शेतकरी योजना जी जाहीर केली तेव्हा त्यांना PM किसानचे हप्तेच किंवा नमो जी राज्याची योजना आहे त्याचे हप्तेच वेळेवर पेड करता येत नाहीत, शेतकऱ्यांना दिवसा वीज देता येत नाहीत, शेतकऱ्यांना सिंचनाच्या सुविधा नाहीत, त्याच्या शेतीमालाला भाव नाही. आणि या योजनांची रेवडी कशासाठी? सणासुदीच्या काळामध्ये सडके गहू, जाळे पडलेला रवा, आळ्या असलेला मैदा, पाम तेल व काळी पडलेली व वास येणारी डाळ ही सर्व समाजाच्या माथी मारली जाते व त्याच्या जाहिरातीवर यांचे फोटो लावून त्या मालाच्या निकृष्ट दर्जाच्या मालाच्या 3 तिप्पट खर्च केला जातो तो सरकारी तिजोरीतून. ती तिजोरी म्हणजे तुम्हा आम्हा शेतकऱ्यांच्या कष्टाच्या पैशातून आपण भरलेला कर जो जमा होतो तो यांना यांचा खजिना वाटतो आणि त्या खजिन्यातूनच मतदान विकत घेण्यासाठी हे रेवडी वाटतात. आणि यांचेच पंतप्रधान सभेतून म्हणतात की रेवडी योजना आम्हाला पसंत नाहीत. तेव्हा प्रकर्षानं जाणवतंय, मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितलं, कैकाड्याचे प्रश्न असतील. महाराष्ट्रात कैकाडी जात एकच, मराठवाड्यात वेगळी तर विदर्भात वेगळी तर खानदेशात वेगळ्या प्रवर्गात, कुठं SC कुठं ST तर कुठं OBC. हा सरकारचा गलथानपणा. लिंगायत समाज असेल, वडार समाज असेल, मुस्लिम समाज असेल, धनगराच्या आरक्षणाचा मुद्दा तर 2014च्या पहिल्याच कॅबिनेटमध्ये होणार होता, पण धनगराचे काही मुठभर 10-5 नेते त्यांना मॅनेज करून शे धनगराचं आरक्षण कुठं आहे याची जाणच होऊ देत नाहीत, तेव्हा सर्व धनगर समाजासहित मायक्रो ओबीसीतले जाती व मराठा समाज तसेच प्रामुख्यानं दलित समाज व मुस्लिम समाजसुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे. आणि त्यावेळेस या सरकारनं अपयशापोटी जी निवडणूक पुढे ढकलली तिचं अपयश आणखी किती पट्टीनं वाढेल याचा अंदाज न घेतलेला बरा. तुम्ही अजित पवारांची खुद्द बारामतीतली आज सभा पाहिली असेल की तिथल्या 80% खुर्च्या रिकाम्या आहेत. तेव्हा मराठा समाजसुद्धा आणि इतर सर्व सुशिक्षित समाज आता या पक्षांपासून दूर होत आहे. मराठा पक्षाने तर या राजकीय पक्षापासून फारकत घेतलेली दिसत आहे, कारण फक्त मतापुरतं राजकारण करून यांना यांचा नातू, पुतण्या, आजोबा, घरातच आजा खासदार, तर पुतण्या उपमुख्यमंत्री, तर मुलगी खासदार, सून खासदार, नातू आमदार असं हवं आहे. मग गरजवंत मराठ्याला किंवा गरजवंत होतकरू दलित, मायक्रो ओबीसी, वंचित, मुसलमान, लिंगायत, धनगर यांच्यातला कोणी सत्तेत गेला तर चालणार नाही का? याला सत्ता चालवता येणार नाही का? याचाच विचार आणि याचंच बीज मनोज जरांगे पाटलांनी अख्ख्या समाजात पेरला आहे आणि त्याचाच आता नवा एल्गार सुरू होणार आहे, तो शेतकरी कर्जमुक्तीच्या अनुषंगाने. महाराष्ट्रातील दुधाचा विचार करा. दुधावर 2 रुपये 5 रुपये द्यायला सरकार काडे ओढे घेतं आणि त्याच दूध उत्पादक शेतकऱ्याला ना पेंडीचा खर्च निघतो ना चाऱ्याचा खर्च निघतो, पण तोच दूध विकत घेणारा दूध डेअरीवाला 3 महिन्यात 90-90 लाखाच्या गाड्यामधून फिरतो. त्यावेळेस शेतकऱ्याच्या पोटात धस्स होतं, हे पण सरकारला अजिबात दिसत नाही. शेतकरी आत्महत्या दिसत नाहीत. मराठा आरक्षणासाठी 400 विद्यार्थ्यांनी दिलेलं बलिदान यांना दिसत नाही आहे. बदलापूरसारख्या घटना झालेल्या चिमुरडीवरचा अत्याचार यांना दिसत नाही आहे. हे इतकं कुचकामी आणि निकम्मी सरकार यापूर्वी कधीही पाहिलं नाही. पण या 75 वर्षात जे लयलूट चाललेली आहे, इंग्रजानंतर जे सरकार आलेलं आहे, तर यांच्यापेक्षा इंग्रज बरे म्हणायची वेळ आता आलेली आहे. मनोज जरांगे पाटलांकडं जी रीग लागलेली आहे, आजपर्यंत 700-800 अर्ज झालेले आहेत. पत्रकारांनी मनोजदादा जरांगे पाटलांना विचारलं, यामध्ये तुमच्याकडे सत्ताधारी किंवा प्रस्थापित लोकांचाही ओढा दिसतो आहे. त्यावेळेस जरांगे पाटलांनी मिश्किलपणे सांगितलं, तुमच्यासमोर येतात ते केवळ 10% असतील, पण तुमची वाट पाहतात की मीडिया कधी जातो आणि त्यानंतर येणारे खूपच असतात. मी राजकारणाचा भाग म्हणून त्यांचं नाव आता तुमच्यापुढे सांगणार नाही. तेव्हा लक्षात घ्या की सत्ताधारी असो वा विरोधक असो, यांच्यातला सुद्धा आता मराठा जागा झाला आहे आणि त्यांनासुद्धा मनोज जरांगे पाटलाची आस लागली आहे. आपल्यामध्ये एक मन आहे की श्रीमंत श्रीमंत होत जातो आणि गरीब गरीब होत जातो. त्याप्रमाणे राज्याचं राजकारण चाललेलं आहे. जे श्रीमंत आहेत ते अतिश्रीमंत होत आहेत आणि जे गरीब आहेत ते पुन्हा आणखीन गरीबच होत चालले आहेत. त्यावेळेस पत्रकारांनी विचारलं, हे हिंदुत्ववादी सरकार आहे. तेव्हा मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं, आम्ही सुद्धा कट्टर हिंदू आहोत, पण आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे हिंदू आहोत. कारण आमचं हिंदुत्व हे छत्रपतीचे हिंदुत्व आहे. छत्रपतीच्या हिंदुत्वामध्ये ना मराठा होता, ना माळी होता, ना मुस्लिम होता, ना महार होता, सगळे मावळे होते. तसे आम्ही कट्टर हिंदू आहोत. पण जर आम्ही हिंदू आहोत आणि समोरचाही हिंदू आहे, तर मग त्या हिंदूंना मराठ्याचा राग काय येतो? या प्रश्नात जरांगे पाटलांनी पत्रकाराची बोलती बंद केली. आणि जे सेक्युलर सेक्युलर म्हणतात त्या सेक्युलरवाल्यांना सुद्धा दलित मुस्लिमांचा फक्त मतापुरता वापर करायचा आहे, बाकी त्यांच्या आरक्षणाकडं, त्यांच्या योजनांकडं यांना पाहायला वेळ नाही, हे सुद्धा सांगायला मनोजदादा जरांगे पाटील विसरले नाहीत. दुसरी गोष्ट, हे हिंदुत्ववादी स्वतःला म्हणतात, त्या हिंदुत्ववाद्यांना आत्तापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक करायला जमलं नाही आणि जे सेक्युलर म्हणतात त्यांना इंदुमिलमधलं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारकसुद्धा उभारता आलेलं नाही आहे, हे सुद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी आठवण करून सांगितलं. दुसरी गोष्ट, मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितलं की यांचं राजकारण एवढं खालच्या थराचं आहे की मागच्यासारखीच आता पुन्हा एकदा आंतरवालीवर ड्रोनची नजर फिरत आहे. आणि आम्ही ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस म्हणतात एखादं विमान गेलं असेल आणि त्यांना ड्रोन भासला असेल, पण त्यांच्याच सत्ताधाऱ्याच्याच आमदाराला विचारा आणि त्याचीच क्लिप तुम्ही यूट्यूब किंवा गुगलवर पहा की आंतरवाली सराटीवर ड्रोनचा पहारा कसा आहे, ड्रोन कसे फिरतात, हे कृत्य फडणवीसांचं आहे किंवा गृहमंत्र्याचं आहे हे सांगायलाही मनोजदादा जरांगे पाटील थोडेही कचरले नाहीत, कारण ही स्पष्ट आणि दिसणारी गोष्ट आहे जी की हजारोंच्या समुदाय रोज पाहतो आहे. एवढी नजर का मनोजदादा जरांगे पाटलाकडे एखाद्या ट्रकमधून सामान येत आहे, पैसा येत आहे का कुठलं एखादं धनद्रव्य येत आहे, काही ते एखादं कुठलं शस्त्रसाठा येतो आहे, एवढी नजर ठेवायची कशामुळं? एक समाजसेवक एका समाजासाठी गरजवंतासाठी लढतो आहे आणि त्याच्या पाठीमागे हे सरकार हात धुवून लागलं आहे. तर या सरकारची आता पुरती वेळ जवळ आलेली आहे, हे सरकारनं ध्यानात घेतलं पाहिजे. तुम्ही आज निवडणुका 2 महिने टाळविसाल, 4 महिने करसाल, राष्ट्रपती राजवट लावून जास्तीत जास्त आणखीन 6 महिन्यापर्यंतचा वेळ घेसाल, पण एक दिवस तुम्हाला पदच्युत करणार हे मनोजदादा जरांगे पाटलाचं ब्रीद वाक्य आहे. कारण त्यांनी पहिल्यांदाच सांगितले, राजकारण आमचा मार्ग नाही आणि आम्हाला त्यात पडायचं नाही, फक्त आम्हाला आरक्षण पाहिजे आणि हे सरकार आरक्षण देण्याची या सरकारमध्ये दानत नाही, म्हणून आम्हाला नावीला जाणं हा पर्याय स्वीकारावा लागत आहे. तेव्हा सरकारने वेळीच सावध व्हावं व आरक्षणाचा मार्ग खुला करावा, नसता मनोज जरांगे पाटलांचा 5 सप्टेंबरपासून होणारा दौरा हा राज्यव्यापी असेल. 288 मतदारसंघात हा दौरा होईल आणि प्रत्येक ठिकाणी अलोट असा जनसमुदाय जमा होणार आहे आणि प्रत्येकाचे मार्ग किंवा त्याच्या मार्ग म्हणण्याऐवजी त्याचे विषय, त्यांच्या असणाऱ्या अडचणी समजून घेण्याचा प्रयत्न जरांगे पाटील करणार आहेत. आणि निवडणुकीमध्ये ज्या ज्या तालुक्यातून जेवढे अर्ज येतील, उदाहरणार्थ एका तालुक्यातून 5 इच्छुक आले किंवा 10 इच्छुक आले, तर त्याची निवड ही त्या सर्वांना एका ठिकाणी बसवून त्यांच्यातूनच व समाजाला विचारून की यांच्यापैकी तुम्हाला कोण योग्य वाटतो, कोण होतकरू वाटतो, कोण तुमचे प्रश्न सोडवणारा वाटतो, अशाची निवड केली जाईल व आम्ही अपक्ष म्हणून निवडणूक लढवू आणि त्यावेळेस तुम्हाला आमच्या पाठीमागं आमचे आमदार पळवण्यासाठी ED CBI लावता येणार नाही, कारण आमच्या उमेदवाराकडं मुंबई पुणे जाण्यासाठी सुद्धा STच्या तिकिटाचे पैसे नसणारा उमेदवार आम्ही निवडणार आहोत. तेव्हा सरकारनं वेळीच ओळखून घ्यावं व आमच्या आरक्षणाचा मार्ग मोकळा करावा, नसता आता हा मराठा आरक्षणाबरोबरच सर्व शेतकरी कर्जमुक्तीचा लढा उभारणार हे निश्चित. जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची.
हे जर तुम्हाला पटत असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.